नमस्कार मित्रो हो मित्रो हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना ज्या बँकेचे डिटेल्स आपण दिलेले आहेत, ज्या बँकेचं खातं आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे, ते आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का, आधार लिंक आहे का हे पाहणं गरजेचं आहे. आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक असेल तरच मित्र हो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दरमहा पंधराशे रुपये आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल तर आपल्या खात्यामध्ये हे पंधराशे रुपये दरमहा जमा होणार नाही आहे. तर मित्र हो, आपण जे फॉर्म भरताना बँक खातं दिलेलं आहे ते आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे आपण आपल्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकतो. हे कसं चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊया. त्याचबरोबर मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल, आधार लिंक नसेल तर त्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे या संदर्भात देखील या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम मित्रो, आपल्याला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी वरच्या साईडला दिलेला आहे पहा एंटर आधार नंबर. या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे तो आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर एंटर कॅप्चा ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर log in with O T P या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. Log in with O T P या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक आपल्याला अशा पद्धतीने मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये आपल्याला जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी एंटर ओ टी पीच्या ठिकाणी टाकून लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचा आहे. Log in with O T P या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपण नवीन पेजवरती येणार आहात. आता या ठिकाणी उजव्या साईडला पाहू शकता आपल्याला या ठिकाणी आपला फोटो पाहायला मिळेल. या फोटोवरती क्लिक केल्यानंतर आपलं जे आधार कार्ड आहे ते अशा पद्धतीने आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मित्र हो, आपलं बँक खातं डीबीटी लिंक आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला या ठिकाणी काही पर्याय दिलेले आहेत पहा. त्या पर्यायापैकी आपल्याला खाली एक पर्याय या ठिकाणी दिलेला आहे. हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. त्यानंतर खाली दिलेला आहे पहा बँक सीडिंग स्टेटस, या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम मेसेज दाखवला जाईल पहा, congratulation your Aadhaar bank mapping has been done. म्हणजे माझं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक आहे, एनपीसीआय मॅपिंग आहे. तर तुमच्या मोबाईलवरती देखील अशाच पद्धतीने मेसेज दाखवतो का पहा. यामध्ये आता माहिती आपल्याला पाहायला मिळेल की आपण जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना ज्या बँकेचे डिटेल्स आपण दिलेले आहेत ते बँक खातं आपलं डीबीटी लिंक आहे का आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आधार नंबरच्या समोर आपल्याला आपल्या आधारचे शेवटचे चार नंबर, चार डिजिट दाखवले जातील. त्यानंतर बँक नेमच्या समोर आपलं बँकेचं नाव दाखवलं जाईल. आता या ठिकाणी चेक करा की तुम्ही जे बँक खात्याचं डिटेल्स दिलेले आहेत फॉर्म भरताना तेच बँकेचं नाव या ठिकाणी दाखवलेलं आहे का आणि त्याचबरोबर ते बँक खातं सीडिंग स्टेटस हे ऍक्टिव्ह आहे का नक्की चेक करा. या ठिकाणी ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. हिरव्या कलरमध्ये बरोबरची खूण आणि ऍक्टिव्ह असं लिहिलेलं असणं गरजेचं आहे. तरच मित्र हो, आपण फॉर्म भरताना दिलेलं जे बँक खातं आहे ते आपलं डीबीटी लिंक असणार आहे. या ठिकाणी जर इनॲक्टिव्ह असेल तर ते आपलं बँक खातं डीबीटी लिंक नसणार आहे. त्यामुळे आपण जे बँक खात्याचे डिटेल्स दिलेले आहेत ते आपलं बँक खातं या ठिकाणी दाखवत आहे का, त्या बँकेचं नाव या ठिकाणी दाखवत आहे का आणि ते बँक खातं आपलं डीबीटी लिंक जे आहे ते ऍक्टिव्ह आहे का हे पाहणं गरजेचं आहे. मित्रो, ही माहिती पाहिल्यानंतर उजव्या साईडला आपल्याला आपला जो फोटो दाखवला जातोय त्या फोटोवरती क्लिक करा. त्या फोटोवरती टच केल्यानंतर आपल्याला आपलं आधार कार्ड या ठिकाणी ओपन झालेलं दिसेल. त्यामध्ये डाव्या साईडला खाली लॉग आउट हा पर्याय दिलेला आहे पहा, या पर्यायावरती नक्की क्लिक करा. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या पेजवरून लॉग आउट होणार आहात, म्हणजे आपलं जे आधार कार्ड आपण ओपन केलेलं होतं ते या ठिकाणी लॉग आउट होणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे आपण फॉर्म भरताना ज्या बँकेचे डिटेल्स दिलेले आहेत त्या बँकेचं खातं आपलं डीबीटी लिंक आहे का, आधार लिंक आहे का हे आपण अशा पद्धतीने घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता मित्रो हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल, आधार लिंक नसेल तर त्यासाठी आपल्याला आपल्या बँकेच्या शाखेमध्ये जावं लागेल. त्या ठिकाणी आपल्याला एक अर्ज लिहून द्यावा लागेल की माझं बँक खातं हे डीबीटी लिंक नाही आहे, आधार लिंक नाही आहे, त्यामुळे माझं बँक खातं हे डीबीटी लिंक करण्यात यावं, आधार लिंक करण्यात यावं, कारण मला शासनातर्फे मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळत नाहीये, त्यामुळे माझं बँक खातं हे डीबीटी लिंक करण्यात यावं अशा प्रकारचा अर्ज आपल्याला आपल्या बँकेमध्ये द्यावा लागणार आहे. तुमचं ज्या बँकेच्या शाखेमध्ये खातं आहे त्या शाखेमध्ये जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने अर्ज करावा लागेल. अर्ज केल्यानंतर मित्र हो, अठ्ठेचाळीस तासामध्ये आपलं बँक खातं जे आहे ते डीबीटी लिंक केलं जातं. बऱ्याच वेळेला मित्र हो, बँकेच्या सर्व्हरमुळे असेल किंवा आधार कार्डच्या सर्व्हरमुळे आपलं बँक खातं हे अठ्ठेचाळीस तासामध्ये डीबीटी लिंक होत नाही, त्यासाठी साधारण आठ ते दहा दिवस देखील वेळ लागू शकतो. त्यामुळे मित्र हो, आपलं जर बँक खातं डीबीटी लिंक नसेल, आधार लिंक नसेल तर लवकरात लवकर आपल्या बँकेच्या शाखेमध्ये जाऊन यासाठी अर्ज दाखल करा, म्हणजे आपलं बँक खातं देखील लवकरच डीबीटी लिंक होईल. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा असेल किंवा इतर शासकीय योजनांअंतर्गत जे काही शासनाकडून अनुदान दिलं जातं ते अनुदान आपल्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होईल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर माता भगिनींना, मित्रमैत्रिणींना त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.